Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार बावीस महामानव डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. जयंती उत्सव कमिटी निवडण्यात आली. भीम जयंती अध्यक्षपदी हरिदास पंडा लोखंडे, उपाध्यक्ष अरुण लोखंडे, सचिव सतीश माने, सहसचिव अरविंद लोखंडे, कोषाध्यक्ष सिद्धार्थ लोखंडे, मार्गदर्शक अंकुश लोखंडे, सल्लागार सुनील माने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सर्वसामान्य सर्वांचा विचार करून जयंती पट्टी अकराशे रुपये करण्यात आली. तसेच सरकारी नोकरी, स्वतःचा विस व्यवसाय यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वतःच्या इच्छेनुसार पट्टी द्यावी. दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दररोजची पूजा, कोणाला पूजा करायची असेल तर कमिटीकडे एक दिवस अगोदर नाव द्यावे. जळकोट, भीमनगर आणि महात्मा फुले कॉलनीमधील सर्वांनी उपस्थित राहावे. दिनांक तीस चार दोन हजार बावीस वार शनिवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य दिव्य मिरवणूक दुपारी साडेतीन वाजता जल्लोषात काढण्यात येणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.